ज्या बापानं तुम्हाला जन्म दिला त्या बापाला म्हातारपणची काठी होण्यापेक्षा तुम्ही त्याला मानसिक त्रास देताय. तरुणांनो, जरा जाणीवपूर्वक गांभीर्याचा विचार करा. थोडं कडवट बोलतोय पण मी स्पष्ट बोलतोय, सत्य बोलतोय. आणि मुलीसुद्धा एकदा सासरीहून लग्न इकडं आल्यानंतर तुमचं कर्तव्य आहे की कुटुंबाला एकत्र ठेवणं. सासऱ्याला हलका शर्ट, नवऱ्याला भारी शर्ट, सासूला हलकी साडी, स्वतःला मात्र 10-10 हजाराचे डिझायनर ड्रेस. आणि तुम्हाला या वयात काय करायचं आहे? अरे तो माणूस नाही, त्या सासऱ्याला काही मित्रपरिवार नाही, तोही समाजात वावरत नाही. फक्त तुम्हाला पॅकेज मोठं मिळतंय म्हणून सासू सासऱ्याची अवहेलना करता. तुम्ही चांगल्या ठिकाणी नोकरी करता, तुम्हाला पॅकेज चांगलं म्हणून तुम्ही त्यांची किंमत ठेवत नाही. अरे पण ज्यांनी तुमच्यासाठी आपल्या आयुष्याचे अनमोल क्षण दिलेले आहेत, मुलांसाठी विशेष बोलतोय मी. अरे ज्या बापानं स्वतःचा शर्ट कधी फाटलाय का कधी बघितलं नाही, ज्या बापानं स्वतःची चप्पल कधी बदलायचा प्रयत्न केला नाही, पण तुम्हाला 5-5 हजाराचे बूट घेऊन दिलेत कॉलेजला असताना, विसरला? अरे जो बाप स्वतः सायकलवर फिरतो पण सांगतो माझा मुलगा कॉलेजला चाललाय, त्याला मोटरसायकल पाहिजे, कर्ज काढलं बिचाऱ्यानं शेतावर, तुम्हाला मोटरसायकल घेऊन दिली का तर तुम्ही पुण्यामध्ये कॉलेजला जाताय म्हणून, आणि स्वतः सायकलवर फिरतो गावामध्ये. याचा कुठेतरी तुम्ही विचार करणार का नाही? आयुष्याचे म्हातारपणची ठेवलेली पुंजी तो तुमच्यासाठी देतोय. कशासाठी? की माझ्या मुलाचं आयुष्य सुखी जावं म्हणून. पण तुम्ही तुमच्या अंतर्मनाला विचारा, तुम्ही तुमच्या बापाला, तुम्ही तुमच्या वडिलाला काय देता? तर तुम्ही तुमच्या वडिलाला मनस्ताप देता, तुम्ही तुमच्या वडिलाला, तुमच्या पित्याला पश्चाताप देता की असे पुत्र मी माझ्या पोटी जन्माला घातले. अनाथ आश्रमात जाण्याचा योग आला. तिथल्या गोखलेतही धयधया रडल्या, म्हणल्या मी वांझोटे असले असते तर बरं झालं असतं. काय करायचे, एकच मुलगा सोडून गेला वृद्धाश्रमात. आज तो इंडियात नाही राहत, NRI झाला. आज तो फार मोठ्या हुद्द्यावर आहे परदेशमध्ये. त्याला मान आहे, सन्मान आहे, पैसा आहे, प्रसिद्धी आहे, सगळं काय आहे. पण इकडं आई वडील वृद्धाश्रमामध्ये सडतायत.
त्यांनी सांगितलं, आमचं अंतर्मन कधीच भरून गेलेलं आहे, आम्हाला जगण्यात काहीही अर्थ नाही आहे, फक्त आम्ही जगतोय का तर आमची नाडी चालू आहे, आमचं हृदय चालू आहे म्हणून आम्ही जिवंत आहोत, बाकी आम्ही जिवंत मुर्दे आहोत. ही भावना त्या आईवडिलांनी आमच्यासमोर व्यक्त केली. एवढी भयानक परिस्थिती या आजकालच्या IT क्षेत्र, पॅकेज आणि बायकोच्या लगामाखाली वावरणाऱ्या नवऱ्यांच्या घरातली झालेली, हे लक्षात ठेवा. मी जरा जाणीवपूर्वक बोलतोय. तुम्हाला आईवडिलाची किंमत आत्ता नाही कळायची, पण ज्यावेळेस तुमच्यावर एखादं संकट येईल त्या दिवशी तुम्हाला आईवडील दिसायला लागतील. ज्यावेळेस तुम्हाला अडचण वाटायला लागेल त्या दिवशी तुम्हाला आईवडील दिसायला लागतील. ज्यावेळेस तुम्हाला एका मोठ्या प्रश्नाला सामोरं जायची पाळी येईल त्या दिवशी तुम्हाला आईवडील दिसायला लागतील. आणि त्यांचा आशीर्वाद हा फार महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. जर जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला तुमच्या आईवडिलांचा आशीर्वाद घेणं ही काळाची गरज आहे. भरकटल्या या छंदी फंदी जीवनामध्ये पॅकेज जास्त झाले म्हणून दोघे रात्री मिळून दारू पितात घरात, कधी कधी बाहेर पिऊन येतात, चल थोडी थोडी घेऊ. अरे लाज वाटते तुम्हाला? तुमच्या मुलावर काय संस्कार होत आहेत? जो 4 वर्षाचा मुलगा आहे, 5 वर्षाची मुलगी आहे, त्यांच्यासमोर वाईनच्या गोष्टी करता. स्पष्ट बोलतोय. आणि ह्याच प्रत्येकाच्या घरामध्ये कित्येकानं तर मला हौसानं सांगितलं की माझ्या हॉलमध्ये बार आहे. हे भूषणा होय? हे शोभतं ब्राह्मण संस्कृतीला? माझ्या घरामध्ये स्विमिंग पूल आहे, माझ्या त्या स्विमिंग पूलच्या बाजूला मी छोटासा बार केलेला आहे. अरे लाज नाही वाटत तुम्हाला? कुठं चाललो आपण? पुढे काय दिशा देणार आहात तुम्ही समाजाला, काय दिशा देणार तुमच्या कुटुंबाला? आणि एक लक्षात ठेवा, जे तुम्ही आज पेरताय तेच उद्या उगवणार आहे. उद्या जर तुमच्या मुलानं तुम्हाला, ज्या मुलांनी आज आईवडिलांना अनाथाश्रमात सोडलेलं आहे, वृद्धाश्रमात सोडलेलं आहे, उद्या त्यांचा सुद्धा मुलगा त्यांना याच वृद्धाश्रमात आणून फॉर्म भरेल. हे लक्षात ठेवा तुम्ही. इथं जैसी करणी वैसी भरणी, आज किया कल पाएगा, सर को उठाकर चलने वाला एक दिन ठोकर खाएगा. लक्षात ठेवा. जर जवीर धन धन जेवर कुछ न साथ आएगा, अरे कब्र है तेरी मंजिल, लक्षात ठेवा, प्रत्येकाच्या जीवनामध्ये जन्म आणि मृत्यू हा लिहिलेला आहे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये तारुण्य पण आहे, प्रत्येकाच्या जीवनामध्ये म्हातारपण आहे, प्रत्येकाच्या जीवनामध्ये सर्व काळातून माणसाला जावं लागतंय. पण तारुण्य हे फक्त 15 ते 20 वर्षाचं आहे. ज्यावेळेस आज ज्या मुली म्हणतात की मला मला काय गरज आहे, मला जोडीदाराची गरजच काय, हो मी नाही का तर चालतं माझं लग्न, मी राहील. ज्यावेळेस तू ICUमध्ये जाशील ना, ज्यावेळेस नळ्या लागतील ना, आणि ज्यावेळेस कुणीही जवळ नसेल, त्या दिवशी तुला ते जाणवलं असेल, ते जाणवणार की माझं आज माझं म्हणावं असं कोणी नाही. ही सगळ्यात मोठी खंत आहे. दादा कोंडकेशी माझे फार जवळचे संबंध होते. दादा नेहमी म्हणायचे, अरे मी आयुष्यामध्ये भरपूर प्रसिद्धी कमवली, नाव कमवलं, पैसा कमवला, पण काय नाही म्हणले मला, मी जर मेलो, जर मला पुढचा जन्म पुन्हा दादा कोंडकेचा मिळाला तर हा दादा कोंडके परमेश्वराला एकच मागेल की मला कोणीतरी जीवाभावाचं दे रे बाबा, काय करू ह्या संपत्तीला, ह्या प्रसिद्धीला घेऊन. एक उदाहरण तुमच्या डोळ्यासमोर मी का ठेवतोय, सगळ्यांच्या माहितीच्या परिचयातले ते दादा कोंडके, पण त्यांची शेवटची इच्छा त्यांनी व्यक्त केली, परमेश्वरा मला जर तू पुनर्जन्म देणार असेल तर मला कोणतरी जीवाभावाचं दे, म्हणजे एखादी जोडीदारीन दे की जी माझी सेवा करेल, जी मला खाऊ पिऊ घालेल. ही त्यांनी मरताना व्यक्त केलेली खंत आहे. मित्रांनो, हे जाणीवपूर्वक उदाहरण मी तुम्हाला का देतोय, ज्यांनी ज्यांनी एकटं राहून पाहिलेले त्यांच्या आयुष्याचा शेवट असा झाला, 3-3 दिवस झाले ते मरून पडले, दुर्गंधी सुटली, शेजाऱ्यांनी दरवाजे तोडायला लावले, तेव्हा ते बाहेर आले. मोठे मोठे प्रसिद्ध व्यक्ती आहेत. ही गंभीर समस्या आहे. एकत्र कुटुंब पद्धती, घरामध्ये म्हातारे म्हातारी पाहिजेत, कोणीतरी तुमच्या मुलांवर संस्कार करायला आजी पाहिजे, त्याला आजोबा पाहिजेत गार्डनमध्ये फिरवायला. पॅकेजच्या नावाखाली कुटुंब लिकेज करू नका, हे मी वारंवार तुम्हाला सांगतोय. त्या पॅकेजचा उपयोग चांगल्या कामासाठी करा, त्या पॅकेजचा उपयोग आपल्या कुटुंबाच्या उद्धारासाठी करा, दानधर्म करा. अरे मित्रांनो, काही करू नका हो. त्या म्हातारा म्हातारीला तुम्ही एक काम करा, आईवडिलाला जर खरंच सुखी समाधानी पाहायचं असेल ना तुम्हाला, त्यांना काहीही सांगू नका, कुठल्या तरी यात्रेचं 2 तिकीट काढा आणि संध्याकाळी येऊन वडिलांच्या हातामध्ये ते तिकीट द्या की तुम्हाला आता हे 8 दिवसाच्या यात्रेवर जायचं आहे, सगळा बंदोबस्त झालेला आहे, हे मी तिकीट काढलेलं आहे. अरे त्या बापाच्या डोळ्यामध्ये घळघळ घळघळ पाणी येईल रे लेका हो, त्या बापाला जीवनाचं सार्थक झालं असं वाटेल रे लेका हो.
तुम्ही हॉटेलमध्ये जेवायला जाता, 10-10, 20-20 हजार बिल करता. अरे त्याला एखाद्या देवधर्माच्या ठिकाणी पाठवा आणि आईला आणि वडिलांना सांगा की तुम्हाला मी सगळं तयारी केलेली, तुम्हाला यात्रेला जायचं आहे आणि तुम्ही फिरून या. अरे किती आनंद होईल त्यांना. त्या पॅकेजचा उपयोग असा करा तुम्ही, मुलांच्या शिक्षणासाठी त्याची सेव्हिंग करा. फक्त मला पॅकेज पॅकेज पॅकेजच्या नावाखाली कुटुंब लिकेज होण्याचा जो उद्योग लावलेला आहे हा कुठंतरी थांबला पाहिजे म्हणून थोडं कडवट बोलतोय मित्रांनो. कित्येकांना आवडेल, कित्येकांना नाही आवडणार, पण मी त्याचा कुठलाही विचार करत नाही. मी फक्त एवढं करतो की मला जे काही तुम्हाला चांगलं देता येईल ते देण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. प्रचंड भयानक परिस्थिती आहे. नाव श्रीधर दत्तात्रय सरदेसाई, मुक्काम साखरी, पोस्ट तिसंगी, तालुका गगनबावडा, जिल्हा कोल्हापूर. जन्मदिनांक 24/10/1984. जन्मनाव रूपदेव, रास तूळ, वर्ण गोरा गहुवर्ण, उंची 5 फूट 7 इंच, जात कराडे ब्राह्मण, गोत्र कौशिक, शिक्षण 12वी, व्यवसाय शेती, काजू आंबा बाग, क्षेत्र 7 एकर, बागायत. अपेक्षा अनुरूप मुलगी असावी. तरी गरजूंनी संपर्क करायचा आहे. मोबाईल क्रमांक 8208144592. चिरंजीव विकास रमेश चौधरी, जन्मतारीख 11/5/1996, रात्री 12 वाजून 5 मिनिटांनी. जन्मस्थळ उमरवाडा, सुरत. कुळ सोनवणे, कुळदेवी श्री बिजासनी माता. उंची 5 फूट 2 इंच, रंग सावळा, शिक्षण 12वी, नोकरी CNG पंप मॅनेजर, पगार 21,000 मासिक. वडिलांचे नाव श्री रमेश भिकाभाई चौधरी, अमळगाव, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव, हल्ली मुक्काम सुरत. तर आपल्याला या स्थळासाठी संपर्क करायचा आहे 9921627815 या मोबाईल क्रमांकावर. मुलाचे नाव अभिजित सुदत्त डांगे, राहणार पुणे, वार्षिक उत्पन्न 5,75,000, जन्मदिनांक 18/3/1993, सायंकाळी 7 वाजून 15 मिनिटाने, जन्मठिकाण लातूर, शाखा यजुर्वेदी, ब्लड ग्रुप ए पॉझिटिव्ह, शाखाभेद चालेल, गोत्र विश्वामित्र, रास मकर, गण देवगण, नक्षत्र श्रवण, चरण दुसरे, नाडी अंत्यनाडी, उंची 5 फूट 6 इंच, वजन 65 किलो, मंगळ नाही, अनुरूप मुलगी पाहिजे. यासाठी तुम्हाला संपर्क करायचा आहे 9764619108. आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांचा सामाजिक उपक्रम, सर्व जातीय योगायोग विवाह. सर्व जातीय योगायोग विवाह, फक्त 200 रुपयात आपले नाव नोंदवा आणि आपल्या मुलाचा विवाह घडवा. आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.